हॅलो, कसे आहात सगळे? I hope अगदी छान असाल, मस्त मजेत असाल. बरं, एक्सरसाइज करताय ना? आज internationalyogaday आहे, तर सॅटर्डेचा vlog आहे हा. पहाटेचे 5:30 होत आहेत. आहो गरम गरम पाणी पितायत, पण मी नाही पिऊ शकत कारण मला टॅबलेट घ्यायची असते अगदी एका सिपसोबत. सगळ्या माझ्या थायरॉईड मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या की गोळी खाताना खूप सारं पाणी प्यायचं नाही. ओनली वन सिप, म्हणजेच फक्त एका घोटासोबत ती गोळी घ्यायची, त्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही. जेव्हापासून आम्ही विकेंडला PICC ग्राउंडवर जायला लागलो आहोत तेव्हापासून सोसायटीमध्ये वॉक करताना थोडंसं कंजेस्टेड वाटायला लागलं आहे. आहे की नाही गंमत? हे सारं आपल्या मनावरती डिपेंड असतं, कारण खुल्या या ग्राउंडवरची सवय झाली आहे, त्यामुळे आता सोसायटीमध्ये कंजेस्टेड वाटतं आहे. पण ठीक आहे, वीकडेजमध्ये सोसायटीमध्ये वॉक करायचं आणि वीकेंडला हे इथं यायचं. अगदी साताऱ्याच्या कास पठारवर आलेल्याचं फिलिंग येतं या फुलांना पाहिल्यावर, येते की नाही? आणि हे बघा हां, कलर एकच आहे पण फुलांचे टाईप मात्र वेगळा वेगळा आहे. पाहिला ना तुम्ही? इथे एक राऊंड कंप्लीट झाला तोपर्यंत पाऊस आला. मग काय, निघालो लगेच धावत पळत. आज तर मी चक्क रनिंग केलं. येता येता असं दिसलं की या गोठ्यामध्ये गर्दी कमी आहे, म्हणून मग दूध घ्यायला थांबलेलो आहे. आणि बऱ्याच वेळा विचारलं जातं तू कुठून घेते, तर हे बघा आज मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते ही डेअरी. आणि खूप चांगल्या क्वालिटीचं दूध मिळतं इथे आणि म्हणूनच खूप सारं लोणी तूप बनतं आहे माझ्या घरी. तर माझ्या घराचं गोकुळ करण्यामध्ये या डेअरीचा मोठा हात आहे. घरी आल्यानंतर ॲपल, ड्रायफ्रूट्स आणि दूध टाकून अशी ही स्मूदी बनवली. एनर्जी ड्रिंक आहे हे. हे घ्यायचं आणि नंतर सूर्यनमस्काराला सुरुवात करायची, असा आम्हा दोघांचा प्लॅन आहे. बरं, तर ना आज मला ना कधी एकदा तुमच्यासोबत ही माहिती शेअर करेन असं झालं आहे. कदाचित काही जणींना हे बघण्यात आलं असेल. मी ना एक रील पाहिलं ज्यामध्ये सूर्यनमस्काराविषयी इतकी सुंदर माहिती दिली होती की म्हटलं चला, ज्या माझ्या मैत्रिणींना ही माहिती नसेल त्यांच्यापर्यंत पोहोचूयाही, म्हणजे नक्कीच सूर्यनमस्कार घालायला त्या सुरुवात करतील. हां, तर त्या रीलमध्ये असं सांगितलं गेलं आहे की सूर्यनमस्कार हे एक मॅजिकल प्रॅक्टिस आहे जी आपण डेली करायला हवी आणि आपल्या कुंडलीतील 12 ग्रहांना आपण या सूर्यनमस्काराने शांत करू शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये जी गोष्ट आपल्याला हवी आहे की नाही ती आपण अगदी अचीव करू शकतो, मिळवू शकतो. तर कसं पहा हां, पहिलं आसन प्रणामासन. आपल्या कुंडलीतील पहिले स्थान हे मेष म्हणजेच मेष या लगनला दर्शवते. प्रत्येक नवीन गोष्टीची सुरुवात या आसनातून होते. दुसरं हस्त उत्थानासन. हे आपल्याला आपली वेल्थ म्हणजेच पैशाच्या दृष्टीने, फायनान्शियलच्या दृष्टीने बेटर करायला, ते वाढवायला हे आसन मदत करतं. तिसरं आसन पादहस्तानासन, जे फ्लेक्झिबिलिटी वाढवते आणि आपले कम्युनिकेशन डेव्हलप करायला, सुधारायला मदत करते. चौथं आसन अश्व संचालनासन. हे आसन जनरली आपल्याला सगळी काही सुख आयुष्यामध्ये प्राप्त करण्यास मदत करतं.
पाचवं दंडासन. हे आपल्याला योग्य निर्णय घेण्यास, म्हणजेच जी काही निसर्गाने आपल्याला बुद्धी दिली ना, त्या बुद्धीचा योग्य वापर कसा करायचा आणि योग्य डिसिजन कसे घ्यायचे याच्यासाठी प्रेरित करतं. सहावं अष्टांग नमस्कार. आणि हे आसन आपल्याला सगळ्या आजारांपासून दूर ठेवण्यास किंवा जर काही काही आजार असतील त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यास मदत करतं. सातवं आसन भुजंगासन. हे आसन आपल्याला आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सुखदुःखाचा, म्हणजेच त्या प्रसंगामध्ये फ्लेक्झिबल कसं राहायचं आणि फ्लेक्झिबल राहून ते प्रसंगाशी त्या डील कसं करायचं हे शिकवतं. आठवं पर्वतासन. हे आसन सगळ्या अडचणीतून, कठीण प्रसंगातून बाहेर यायला मदत करतं. नववं अश्वसंचालनासन. हे पुन्हा एकदा प्रत्येक गोष्टीकडे नव्याने, नव्या परसेप्शननी बघायला शिकवतं. दहावं पादहस्तानासन. यशाची उंच शिखरे गाठण्यासाठी हे आसन आपल्याला प्रेरित करतं. 11वं आसन हस्त उत्तानासन. या आसनामध्ये अगदी जमेल तितकं शरीर असं आपलं वरती स्ट्रेच करतो आपण आणि हे स्ट्रेच करतानाच मनामध्ये इच्छा व्यक्त करून, मॅनिफेस्ट करून जे जे आपल्याला आयुष्यामध्ये हवं आहे ना, ते सारं काही मिळण्यास मदत होते. 12वं आसन प्रणामासन. जिथून सुरुवात तिथेच शेवट आहे की नाही? भन्नाट सूर्यनमस्काराच्या या 12 आसनांचं विश्लेषण, यांची माहिती खूप भारी वाटली मला आणि म्हणूनच मोह आवरला नाही तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण ज्ञान दिल्यानंच ज्ञान वाढतं, हो की नाही? तर चला, आम्ही काही आसनंही केली. तुम्ही पाहिलं की जे आसन मला जमलं ते आहोंना नाही जमलं आणि <laughs> आहोंनी मनापासून खूप प्रयत्न केला, पण माझी फ्लेक्झिबिलिटी त्यांच्यापेक्षा खूपच जास्त आहे, हो की नाही? एक्सरसाइज ते जास्त करतायत, पण फ्लेक्झिबल शरीर हे शेवटी पुरुषांपेक्षा स्त्रियांचंच असतं ना. तुम्ही केला की नाही एक्सरसाइज नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि समजा ब्रेक झाला असेल कोणाचा तर काही हरकत नाही हो, पुन्हा नव्याने सुरुवात करा. माझा तर खूप वेळा ब्रेक होतो, ब्रेकच सतत सुरू असतो, पण मी नव्याने पुन्हा सुरुवात करत असते.
चला घ्या, तुम्हाला पण घ्या. चला, मी गरम गरम करून देते, तुम्ही दोघं खाऊन घ्या.
बस बस बस.
प्रितीश, कमॉन बेटा. कसं झालंय?
एक नंबर.
प्रितीश, कपडे तरी घाल, बिना कपड्याचाच बसलायस.
भारी लागतंय मस्त.
हे प्रितीशचे ड्रायफ्रुट्स.
मी खाल्ले.
हे कंपल्सरी खायचे आहेत प्रितीश, याला ऑप्शन नाहीये, प्लीज. लवकर ये, डोसा थंड होतोय.
आवडला का डोसा प्रितीश?
होय.
खरंच आवडला ना? ते ड्रायफ्रुट्स कंपल्सरी खायचे आहेत, ठेवून जातोस तू ताटात.
बर.
प्रितीशचं अगदी हे लहानपणापासूनचं आहे हं. भिजवलेले बदाम त्याला खायला दिले ना, छोटा होता तेव्हा तो स्कूलमध्ये जाता जाता खायला घ्यायचा आणि लिटरली रिटर्न आला ना तर त्याच्या शर्टच्या खिशामध्ये, पॅन्टच्या खिशामध्ये मला बदाम सापडायचे किंवा घरात इतर ठिकाणी म्हणजे सोफ्यामध्ये, सोफ्याच्या खाली, एखाद्या पिलूच्या खाली, अशी त्याला सवय आहे आणि ती अजूनही कंटिन्यू आहे. आपण वळण लावायचं काम करतो, सांगायचं काम करतो, पण मुलं त्यांना जे करायचं आहे तेच करत असतात, हो की नाही? त्याचं असं म्हणणं असतं की मम्मी तू किती खाऊ घालते गं सकाळी सकाळी. आत्तासुद्धा तेच बोलतोय तो. तो बोलतोय की मम्मी ट्युशनला माझ्या इतकं खाऊन कोणीच येत नाही. पण तुम्हाला वाटते का हो त्याच्या शरीरावरून? मला काय वाटतं माहिती आहे की तो सकाळी 10ला घर सोडणार, 3, 3:15, 3:30 होतात त्याला घरी यायला. तर इतक्या वेळामध्ये खरं तर दुपारचं जेवण म्हणजे काही वेळच राहिली नाही हो त्याच्या जेवणाला, नाश्त्याला प्रॉपर. मग माझं असं म्हणणं असतं की पोट भरून खाऊन जा. मुलं पोट भरून घरातून बाहेर पडली ना की आईलाही बरं वाटतं की नाही, हो की नाही? तर चला आता ही दुपारची वेळ आहे, साधारणतः 4-4:30 वाजले असतील. इथे आमचा मल्लिका ब्रेक झालेला आहे. <laughs> असं का म्हणते तर मल्लिका नावाचा तो आंबा आहे जो मला अतिशय आवडायला लागलेला आहे. आता मला कधीही कोणीही विचारलं ना की तुला कोणता आंबा आवडतो, तर मी हापूस सोडून मल्लिकाचं नाव घेणार आहे, कारण मला खरंच तो खूप मनापासून आवडला. आणि इतक्या वर्षांनी म्हणजे आयुष्याच्या 40शी आली माझी आणि मला आत्ता हा आंबा मिळाला आहे. अरे यार म्हटलं कुठे होता हा इतकी वर्ष आंबा, मला का नाही समजला, मला का नाही तो भेटला. जेव्हापासून भेटला आहे तेव्हा मी खंड पाडू देत नाही, रोज बसून मी त्या आंब्यावर ताव मारते. किती वाढायचं तेवढं वेट वाढू दे, पुन्हा बघता येईल त्याच्याकडे.
आमच्या रोडची अवस्था बघा. अशा रोडनी कसरत करत कसरत करत आम्हाला जावं लागतंय. तरी सुद्धा आम्ही निघालोय फिश घ्यायला, कारण प्रॉन्स करी आणि राईस असं असणार आहे. आणि ना बाय the way या एरियामध्ये इथे ना हे बघा कैलास मिसळ आली आहे. पाहिलं, कृष्णलीला कैलास मिसळ. मिसळ प्रेमींनो तुम्ही येऊ शकता इकडे.
एक बात आहे ना, किती झाले? 1030 रुपये. प्रॉन्स 600 रुपये किलो आहे, 560 रुपये किलो आहे, 700 रुपये किलो. कुठले घ्यायचे? सौंदाडे आहेत.
मला नाही काय कळत झोपलेलं.
किती?
असे मस्त दिसतायत ना कॅमेऱ्यात.
किती द्यायचे? किती? 3 पाव स्वच्छ करून कमीच होणार.
कोणते हे असतात हो?
खूप महिन्यांनी आज फिश घ्यायला आलो बरं का आम्ही. आणि प्रत्येक वेळेला आम्ही ठरवतो फिश बनवला की अरे ॲटलिस्ट विकेंडला तरी एकदा तरी फिश बनायला हवा घरामध्ये. मला तर डॉक्टरनी खायला सांगितलं आहे. बरं, ज्यांना कोणाला थायरॉईड आहे ना त्यांना फिश खरंच चांगला आहे, खायला हवा, आहारामध्ये त्याचा समावेश असायला हवा. हे मी सांगते पण मीच करत नाही आहे. चला, आम्ही ना कोणता फिश घेऊन आलो तर मी तुम्हाला जे दाखवले ना, आम्हाला आज प्रॉन्स घ्यायचे होते आणि त्यामधला सगळ्यात मोठावाला व्हाईट कलरवाला 700 रुपयेवाला, ज्याचं नाव होतं टायगर प्रॉन्स, कारण तो मोठा होता थोडासा म्हणून बहुतेक, आणि तो ना चवीला चांगला आहे असं मला कळालं, म्हणून म्हटलं चला आज हा घ्यायचा. हा बनवायलाही खूप सोपा आहे. ज्या दिवशी पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल, म्हणजे भाकरी, भाजी, भात, वरण हे सार करण्यापेक्षा शॉर्टकटसाठी पण हा बरा आहे. फक्त प्रॉन्सची करी बनवायची आणि बासमतीचा राईस बनवायचा, मस्तच बेत होतो. कशा पद्धतीनं अगदी झटपट प्रॉन्स करी बनवते सांगते मी. चला, मी काय केलं, पहिल्यांदा थोडेसे धने, जिरे, काळी मिरी घेतली आणि भाजायला घेतलं ते, त्यामध्येच पुन्हा कांदाही टाकला, लसूण, अद्रक आणि हे सारं भाजून घेतलं आणि त्याची छानशी अशी पेस्ट करून घेतली. आणि पुन्हा पॅनमध्ये तेल घ्यायचं आणि फोडणी द्यायची, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि जी काही आपण पेस्ट बनवली आहे ना ती सारी टाकून छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आणि पावडर मसाले, यामध्ये गरम मसाला, लाल तिखट म्हणजे जे काही आपण बाहेरचं वापरतो ना पावडर ती, आणि घरचाही कांदा लसूण मसाला मी त्यामध्ये ॲड केला. आणि हे आत्ता ॲड केलं आमसूल. आमसूल मी भिजत ठेवलेलं होतं. आणि हे जे काही फिश आहेत त्यांनी थोडेफार स्वच्छ करून दिलेले असतात, उरलेले आपण स्वच्छ करायचे असतात आल्यानंतर. आणि स्वच्छ केल्यानंतर त्याला मीठ आणि लिंबू लावून घेतलेलं होतं. हे पुन्हा त्या साऱ्या फोडणीमध्ये आपण जे काही बनवलं आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं. हवं तेवढं कन्सिस्टन्सी जशी हवी आपल्याला त्या पद्धतीनं पाणी घालायचं, झाली शिजवून घ्यायचं, करी रेडी. बरं, पटकन बनते हं ही करी. आणि जर का तुम्हाला हा फिश अगोदरच आमसूल लावलेला किंवा हळद मीठ लावलेला फ्राय करून घ्यायचा असेल तर तसाही घेऊ शकता आणि नंतर यामध्ये या मसाल्यामध्ये ॲड करू शकता. तशीही मी करी बनवते अधूनमधून, तीही भन्नाट टेस्टी होते. बेसिकली हा जरी मोठ्या मोठ्या किड्यांसारखा, आळ्यांसारखा मासा दिसत असेल तरीसुद्धा खायला अगदी ओलं खोबरं खाल्ल्यासारखा लागतो.
लगेच शिजतं ना हे, जास्त वेळ नाही लागत.
छान लागतो. सॉरी जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी की हे असं नॉनव्हेज दाखवलं आहे मी. <laughs> बरं, चला आता स्वयंपाक माझा बनलेला आहे. अशा पद्धतीनं आजचा internationalyogaday होता आमचा, सॅटरडे रुटीन होतं हे आणि खूप छान गेलं सॅटरडे. I hope तुम्हालाही अगदी छान गेलेलं असेल. खूप साऱ्या विषयांवरती मी व्हिडिओ घेऊन येते आहे थोड्याच दिवसात. तुमच्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे व्हिडिओ थ्रू. प्लीज थोडासा वेळ अजून द्या मला. आणि I hope हा व्हिडिओ देखील तुम्ही एन्जॉय केला असेल, आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.